नव्हे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. श्रीराम. परमेश्वर कोणत्याही जाणत्या नेणत्या प्राण्याप्रमाणे नाही. वेद, शास्त्रे, पुराणे यांनाही त्याचे वर्णन करणे शक्य नाही, असे परमतत्वाचे वर्णन करणारा हा श्लोक आहे. मागे एकदा सांगितलेले गाढ झोपेचे उदाहरण आठवून बघ. झोप लागलेली कळत नाही, पण लागलेली तर असते. ते वर्णन आपण करू शकत नाही, पण अनुभव तर रोजचाच आहे ना. एखाद्या रात्री गाढ झोप न लागल्याचाही अनुभव येतो, पण ते शब्दात सांगता येत नाही. तसंच परमेश्वराबद्दलही नेती नेती म्हणजे न इति सांगता येत नाही, व्यक्त करता येत नाही असेच म्हणावे लागेल. कसं ते बघ हं, जरा अवघड असलं तरी बघूया, प्रयत्न करून समजतं का ते. एखादा माणूस दूर अरण्यात अगदी गाढ झोपी गेला आहे, म्हणजेच तो जागा नाही, त्यामुळे तो जाणता नाही, पण जिवंत असल्याने नेणता नाही. त्याला कोणी पाहिलेले नसल्याने दृश्य नाही, पण तरीही तो तिथेच आहे, म्हणजे अदृश्यही नाही. आणि तो स्वतःच झोपलेला असल्याने तो कोणाचा साक्षी नाही. अगदी असेच परमेश्वर तत्व आहे, मात्र अहंकाराने ते तत्व जाणता येत नाही असं समर्थ सांगतात. मात्र आपली तशी श्रद्धा असली तर जेथे जातो तेथे तू माझ्या सांगाती हा अनुभव येतो. कसा ते बघ हं, एक गोष्ट सांगते ऐक. नरेंद्र अजून स्वामी या नावाने ओळखले जात नव्हते तेव्हाची ही गोष्ट आहे. वृंदावनाजवळील गोवर्धन यात्रेला नरेंद्र गेले होते. राधाकुंडाचे दर्शन घेण्यास गेले असता कुंडात स्नान करावे असा विचार मनात आला. ही जागा अगदी एकाकी होती, आजूबाजूला कोणीही नव्हतं. त्यामुळे त्यांनी आपल्या अंगावरील कौपीन धुवून तिथल्या जवळच्या झाडावर वाळत टाकले आणि आपण कुंडात स्नानासाठी उतरले. स्नान करून वर येऊन बघतात तो काय, कौपीन तिथे नव्हतेच. इकडे तिकडे बघताच नरेंद्रला एक वानर ते कौपीन घेऊन पळत जात असल्याचे दिसले. आपले एकमेव कौपीन माकडाने नेले हे बघताच नरेंद्रला प्रथम काय करावे ते कळेच ना. हे कपिराज, आपल्याला श्री हनुमंतांची शपथ आहे, कृपया माझे कौपीन परत द्या, नरेंद्र म्हणाला. पण माकडावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. आता भूकही लागली होती खरं तर, पण एकमेव कौपीन माकडाने नेले, आता वस्त्राचे काय करावे असा विचार मनात आला आणि निवाऱ्यासाठी निदान गुहा तरी शोधावी असा विचार करून नरेंद्र चालू लागला. इतक्यात योगीराज जरा थांबावे थांबावे योगीराज अशी लांबून हाक आली. मागे वळून नरेंद्रने पाहिले तर एक माणूस पत्रावळीवर त्यांच्यासाठी जेवण घेऊन येत होता. त्यांच्यासमोर ताट ठेवून तो माणूस निघून गेला आणि क्षणात तो माणूस ते माकड दिसेनासेच झाले.
झाडावर मघाशी वाळत घातलेले कौपीन तसेच होते आणि जेवण वाढून आणलेली पत्रावळही तशीच होती. हनुमंतांना तिथेच हात जोडताना नरेंद्रचे डोळे भरून आले होते. भक्ताची उपेक्षा परमेश्वर कधीच करत नाही. मात्र त्यासाठी भगवंत भक्तीत भक्तही तितकाच समरसून गेलेला हवा. आपण शब्दाने वर्णन करू शकलो नाही तरीही तितकी दृढ, अगदी खरी खरी मनापासून श्रद्धा असेल तर भगवंतांचा अनुभव येतोच. जय जय रघुवीर समर्थ.